या ठिकाणी महाराष्ट्रभर युती करण्याच्या मानसिकतेमध्ये आमचे नेते आहेत, परंतु थोड्या या ठिकाणी स्थानिक पातळीवर सर्वांनाच निवडणूक लढवायची असली असल्यामुळं या ठिकाणी अनेक प्रकारच्या अडचणी येतात. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेले आहे की ही निवडणूक युतीत लढवावी, परंतु युती करण्यासाठी अनेक इच्छुक असल्यामुळे बऱ्याच अडचणी येतात. या युतीमध्ये साधारण जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमची कोर टीम निर्णय घेत असते. प्रदेशाने आम्हाला तशा प्रकारचा आदेश दिलेला आहे, तशा प्रकारच्या गाईडलाईन दिलेल्या आहेत आणि शक्यतो निवडणुका युतीमध्ये लढवा आणि जर जिथे जमलं नाही त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढा आणि शेवटी नगराध्यक्ष आणि इतर निवडणुकीमध्ये आपण युती करू, अशा प्रकारची मानसिकता आमच्या सामान्य कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्ते जास्त असल्यामुळं आणि त्यांना निवडणुकीची संधी मिळत नसल्यामुळं या निवडणुकीमध्ये आम्ही मैत्रीपूर्ण लढावे असा एक सूर आहे, परंतु आमचा प्रयत्न युती करण्याचा आहे आणि तशा प्रकारची आम्ही रणनीती ठरवतो. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष, खासदार आणि कोर टीम असे मिळून हा निर्णय घेत असतो आणि एकदा निर्णय झाला की त्याप्रमाणे युती करू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.